हाय, हॅलो, नमस्कार. मी आपला मित्र RJ Rush आणि मंडळी आपण असतो माझ्यासोबत खुश. आपण ऐकलं मला FMवरती. विशेष म्हणजे खरं तर मी आज खूप दिवसानंतर माझ्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करतो आणि व्हिडिओ अपलोड करण्याचं कारण आहे ते म्हणजे मराठी बिग बॉस सीझन नंबर 5. तर महाराष्ट्रामध्ये जोरदार आता चर्चा सुरू झालेली मराठी बिग बॉसची आणि आज आहे शनिवार, सॅटरडे. सो सगळ्यांना उत्सुकता आहे की आज संध्याकाळी रितेश भाऊंचा धक्का. आज चावडीचं पहिला आपण चावडी बघायचो, मात्र आता त्याचंच नाव बदलून भाऊंचा धक्का हे नाव देण्यात आलेलं आहे. त्यामुळं सीझन नंबर 5 बिग बॉस मराठी आता खूप चर्चेत आहे आणि विशेष म्हणजे आता जास्त दिवस झालेले नाही आहेत. पहिलीच चावडी असणार आहे, पहिलाच भाऊंचा धक्का असणार आहे. आणि गेल्या आठवड्यामध्ये आपण बघितलं असेल की बिग बॉस सीझन नंबर 5 मराठीमध्ये जे कॅन्डिडेट किंवा जे कंटेस्टंट आलेले आहेत त्यांच्यामध्ये जोरदार भांडणाबरोबरच बिग बॉस सीझन नंबर 5 सुरू झालेलं आहे. आणि त्यातली त्यात सर्वात जास्त चर्चा आहे ती म्हणजे निकी तांबोळी आणि वर्षाताईंची. कारण गेल्या आठवड्यामध्ये निकी तांबोळी विरुद्ध वर्षाताई हा संघर्ष महाराष्ट्राच्या जनतेनं बघितलेला आहे. त्यामुळं आज संध्याकाळी जर तुम्ही ज्यावेळेस रितेश भाऊंचा धक्का किंवा रितेशला ऐकाल, रितेश देशमुख यांना ऐकाल, त्यावेळेस निकी तांबोळीची चांगलीच कान उघडणी रितेश भाऊंनी केलेली. कारण त्यांनी सांगितलं किंवा त्यांनी बोललं आहे की आत्तापर्यंत झालेल्या सीझनमधील सर्वात खतरनाक प्लेअर आहेस तू आणि खूप जास्त कानउघडणी निकी तांबोळीची रितेश देशमुख यांनी घेतलेली आहे. त्यामुळं आता सुरुवात झालेली आहे. दोन ग्रुप पडताना दिसत आहेत सीझन नंबर 5 बिग बॉसमध्ये. मराठी कॅन्डिडेट आहेत, मात्र सर्वात जास्त चर्चा आहे ती म्हणजे निकी तांबोळीची आणि वर्षाताईंची. आणि वर्षाताईंनाच नाही तर घरातील प्रत्येक कॅन्डिडेटला निकी तांबोळीनं सातत्यानं स्टोल केलं आहे. हिंदी बिग बॉसमधून निकी तांबोळी मराठी बिग बॉसमध्ये आली आणि कुठेतरी ती हिंदी बिग बॉसमधली जी स्ट्रॅटर्जी आहे तीच इकडे त्याला ती वापरताना दिसली. मात्र कुठेतरी ती स्ट्रॅटर्जी तिच्या विरोधात जाते की काय हा प्रश्न आहे. तर तुम्हाला काय वाटतं निकी तांबोळीचं हे वागणं किंवा ती कशा पद्धतीनं घरामध्ये सर्वाईव्ह करू शकते हा सुद्धा महत्त्वाचा घटक आहे. त्याचबरोबर आपण अरबाजला बघितलं आहे, वैभवला बघितलं आहे, अजून काही कॅन्डिडेट आहे, सूरज चव्हाण तिथे लढतोय, पॅडीदादाला आपण बघतोय. आता यावरती हळूहळू चर्चा करू आपण की कोणते ग्रुप कशा पद्धतीनं फॉर्म होतील, कोणत्या ग्रुपमध्ये कशा पद्धतीनं कॅन्डिडेट डिव्हाइड होतील. मात्र आज संध्याकाळच्या भागामध्ये किंवा जे नॉमिनेशन्स प्रक्रियेमध्ये जेवढे काही कॅन्डिडेट उभे आहेत, तर तुम्हाला काय वाटतं यामधील कोणता कॅन्डिडेट बाहेर पडेल आणि निकी तांबोळीला रितेश भाऊंच्या धक्क्यावरती काय काय ऐकायला मिळेल याची उत्सुकता सगळ्यांनाच आहे. सर्वात महत्त्वाचं कॅरेक्टर जर बघितलं घरामधलं तर ती इरिनासुद्धा राहिली. तिला जास्त मराठी येत नाही, मात्र ती आपल्या महाराष्ट्राची संस्कृती जपण्याचा प्रयत्न करते, ती मराठी बोलण्याचा प्रयत्न करते खरी, त्यामुळं तिला मानलं पाहिजे. पण निकी तांबोळी कुठेतरी महाराष्ट्राच्या जनतेच्या डोक्यात जायला लागलेली आहे का? बिग बॉस सीझन नंबर 5 यावेळेस होस्ट करणार आहेत रितेश देशमुख. मात्र इथून पाठीमागे आपण काही सीझन्स होस्ट करताना बघितलं आहे ते म्हणजे महेश मांजरेकरांना. तर कुठेतरी महेश मांजरेकरांना तुम्ही मिस करताय का? हा सुद्धा महत्त्वाचा घटक आहे. तर बघायचं रितेश भाऊ याच वेळेस कशा पद्धतीनं मराठी बिग बॉस होस्ट करणार आहे त्याची सुद्धा सगळ्यांना उत्सुकता आहे. तर आज ऐकूया संध्याकाळी रितेश देशमुखला.